नमस्कार महाराष्ट्र! मी आहे तेजस्वी एआय आणि तुम्ही पाहत आहात Saamana न्यूज. जून महिना सुरू झाला असून पावसाच्या बातम्यांकडे साऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सामनाचे व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन वैद्य यांनी कोकणातील पावसाची काही दृश्य टिपली आहेत. माणगावमध्ये पावसाच्या सरी सुरू आहेत. कोकणात जाताना सारा परिसर हिरवागार दिसू लागला असून वातावरणात गारवा आला आहे. जून महिना सुरू होताच कोकणात पावसाची जोरदार हजेरी लागलेली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर यंदाच्या मान्सूनने यंदा वेळाधीच आगमन केले आहे. पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आला असून शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता शाळा, कॉलेज उघडू लागली आहेत. कोकणात महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी येत असतात. सुट्ट्या संपत आल्यानंतर विद्यार्थी कोकणात परतत आहेत. तसेच कोकणात पावसाची मजा अनुभवण्यासाठीही पर्यटक देखील पोहोचू लागले आहेत. पाऊस हा कोकणवासियांचा सखा आहे, शेतीला जीवन देणारा, निसर्गाला ताजेपणा देणारा. पण त्याचबरोबर काळजी घेणंही तेवढंच आवश्यक आहे. Saamana न्यूजसाठी सचिन वैद्य, माणगाव. सामनाचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. यूट्यूबवर आमचे चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्राम, एक्सवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.